नमस्कार, आपण पाहत आहोत bhrashtachar news. Jalgaon येथे गेल्या 4 दिवसांपासून माहिती अधिकार कार्यकर्ते श्री किशोर अरुण सोनवणे हे जळगाव जिल्ह्यातील विविध माध्यमातील शाळेत केलेल्या बोगस बॅकडेट शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरतीची आणि वेतन अधीक्षकीय कार्यालयातील बोगस बॅकडेट फरक बिल काढून घेणे याबाबतच्या चौकशी करून कायदेशीर कारवाई करण्याच्या, शिक्षण खात्यातील कर्मचारी यांच्या बदली करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषणात बसले होते. शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांनी पहिल्या दिवशी त्यांची उपोषणस्थळी भेट घेऊन उपोषण सोडवण्याची विनंती केली होती. परंतु जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही आणि चौकशी समिती स्थापन करत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असं किशोर सोनवणे यांनी सांगितलं होतं. यामुळे जळगाव शिक्षण खात्याची चांगलीच पळापळ झाल्याचे समजले. त्यानंतर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात या उपोषणाची चर्चा सुरू झाल्याचे शिक्षण विभागावर मोठ्या प्रमाणात टीका होऊ लागली होती आणि दररोज नवीन घोटाळे व भ्रष्टाचार या जळगाव जिल्ह्यात माध्यमिक विभागाचे किशोर सोनवणे मुळे उघडकीस येऊ लागले. त्यांनी पत्रकारांना बोलवून शिक्षण विभागातील भ्रष्टाचार व कसा होतो ते पत्रकारांना सांगितले. पत्रकारांना जास्त करून वेतन अधीक्षक कार्यालयातील यावर लक्ष केंद्रित करायला लावले होते. पत्रकारांना किशोर सोनवणे यांनी सांगितलेल्या त्यांनी बातम्या लावल्या. अजून 2 दिवस बसले असते तर पूर्ण शिक्षक विभाग घरी जातं की काय अशी परिस्थिती होऊन गेली होती. किशोर सोनवणे यांनी भेटी देण्यासाठी मानव अधिकाराचे कार्यकर्ते बापूसाहेब पाटील, रहीमभाऊ कुर्रा, काकोडा येथील सरपंच महाजन दादा यांनी सुद्धा आमच्या गावातील संस्थेमध्ये बॅक डेट भरती करून खूप मोठा घोटाळा झालेला आहे, म्हणून आमच्या संस्थेला सुद्धा एक दिवस भेट द्या अशी त्यांनी उपोषणस्थळी भेट देऊन मागणी केली. लहुजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांनी उपोषणाला पाठिंबा देऊन मनोगत व्यक्त केले.
बोगस शिक्षण भरतीच्या विरोधात किशोर सोनवणे हे आमरण उपोषणास जिल्हा परिषद या कार्यालयासमोर बसलेले असून त्यांची मागणी रास्त आहे. की आज B.Ed. होऊन जे बेरोजगार नोकरीसाठी वणवण भटकत आहे, परंतु त्यांना न्याय न देता अन्यायाने, भ्रष्ट मार्गाने जी काही भरती झालेली आहे ती अन्यायकारक आहे आणि उपोषण करते हे ज्या आवाज उचलण्यासाठी आणि त्या भरतीवर चौकशी व्हावी यासाठी ते उपोषणात बसले. राष्ट्रीय लहुजी ब्रिगेडच्या वतीने मी संस्थापक अध्यक्ष सुरेश आंबोरे, आज रोजी उपोषणाला बसलेले किशोर भाऊ सोनवणे यांना मी आज जाहीर पाठिंबा देतो. त्यांना न्याय देण्यासाठी मी त्यांच्या पाठीशी आहोत. जय लहुजी, जय महाराष्ट्र.
त्यानंतर आज उपशिक्षण अधिकारी श्री शेख साहेब व सुर्वे मॅडम त्यांच्या टीमने उपोषणस्थळी किशोर सोनवणे यांची भेट घेऊन त्यांच्या सर्व मागण्या मान्य करत त्यांची मागणी केलेली शाळांची चौकशी करण्यासाठी चौकशी समिती स्थापन केली. 4 दिवसात लोकांच्या मनात शिक्षक विभागाविषयी मनात ज्या शंका होत्या त्या शंका शेख साहेब व सुर्वे मॅडम यांच्या चौकशी समिती नेमून लोकांच्या मनातील शंकांना पूर्णविराम देऊन चौकशी पारदर्शक होईल असे आश्वासन देऊन उपोषण यशस्वीरित्या समाप्ती केली.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रस्ते की एक टेढ़ी चाल है। अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है।